नमस्कार. सोबत आणि साथ सारखे वाटतात ना वरवर, पण फरक आहे हा फार. सोबत म्हणजे जे आपल्या बरोबर असतात आणि साथ म्हणजे काहीही झालं तरी जे आपल्या बरोबर राहतात. सोबतीमध्ये गरज डोकावू शकते, सोबतीमध्ये गरज डोकावू शकते, साथीमध्ये मात्र फक्त विश्वास आणि प्रेम जाणवते. सोबत घालू शकते अटी, सोबत घालू शकते अटी, साथ म्हणजे मात्र भक्कम पकड असलेली एक काठी. सोबत म्हणजे असू शकतो निव्वळ सहवास, सोबत म्हणजे असू शकतो निव्वळ सहवास, साथ म्हणजे सहवास तर असतोच पण दोघांचा एकच ध्यास. काही वेळानंतर सोबत सांगू लागते कारणं, काही वेळानंतर सोबत सांगू लागते कारणं, साथ म्हणजे मात्र निव्वळ निरपेक्ष देणं. सोबतीमध्ये येऊ शकतो कंटाळा, सोबतीमध्ये येऊ शकतो कंटाळा, साथ म्हणजे मात्र खात्रीदायक आनंदाचा सोहळा. काही काळानंतर सोबत सुटू शकते, सोडून जाऊ शकते, सोबत सुटू शकते अधूनमधून, सोबत सुटू शकते अधूनमधून, भरकटू शकते, हरवू शकते. साथ मात्र हरवली तर, हात सुटला जर, तरी शोधून काढून नक्की मिळते ती ठरलेल्या वाटेवर. सोबत देणारे खूप असतात, साथ देणारे कमी. सोबत असते काही क्षणांची, साथ असते अनंत काळाची. सोबत देते धीर, सोबत धीर देते पण जबाबदारी घेतेच असं नाही. साथ मात्र धीरही देते आणि भागीदारीही घेते. जितक्या लवकर आपल्याला कळेल ना की साथीला कोण आहे आणि सोबत कोण आहे, जितक्या लवकर आपल्याला कळेल की साथीला कोण आहे आणि सोबतीला कोण आहे, ते शहाणपण आहे. म्हणूनच एखाद्याची नुसती सोबत होण्यापेक्षा साथ होणे हेच खरे प्रेम आहे. म्हणून म्हणलं, सोबत आणि साथ सारखे वाटतात ना वरवर, पण फरक आहे हं फार, पण फरक आहे फार. Thank you.